तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर सर्व रेशन कार्ड धारकांच्या खात्यात पैसे इथं जमा झालेले आहेत. तुमच्या कोणत्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत ते कशाप्रकारे चेक करायचे आहे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वात पहिले तुम्ही जर तुमच्याकडे रेशन कार्ड असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला तुमचा क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचा आहे. इथं तुम्हाला पी एफ एम एस तुम्हाला टाकायचं आहे, सर्चवरती क्लिक करायचं आहे. ज्यांना कोणाचं रेशन कार्ड असेल तर तुमच्यासुद्धा खात्यामध्ये पैसे इथं जमा झालेले आहे. लाईव्ह प्रूफ तुम्हाला इथं दाखवणार आहे. तर पहिली जी लिंक येईल तुम्हाला या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. एक बी स्टेप मिस्टेक करू नका, अन्यथा तुम्हाला इथं चेक करता येणार नाही. तर इथं आल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला इथं दिसेल. सर्वात पहिले आपले जे काही मोबाईलचे जे काही स्क्रीन आहे तर डेस्कटॉप साईट करून घ्यायची आहे. तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला डेस्कटॉप साईटचं एक ऑप्शन दिसेल, या ऑप्शनवरती चेकवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. तर अशा प्रकारचं तुम्हाला इथं दिसेल. त्यानंतर इथं खाली तुम्हाला ऑप्शन दिसतील, तर तुम्हाला या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथं डी बी टी स्टेटस ट्रॅकरसुद्धा आहे. तर इथं तुम्हाला your payment पेमेंटवरती जे क्लिक करायचं तुम्हाला, तर मोरवरती जे क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला इथं दिसेल. तर इथून जर तुम्हाला लँग्वेज चेंज करायची असेल तर तुम्ही इंग्लिशची हिंदी लँग्वेज इथून करू शकता. तर हे जे पेज आहे हिंदीमध्ये इथं होऊन जाईल. बँक, त्यानंतर तुमचा खाते क्रमांक असं तुम्हाला दाखवेल. तर इथं आपण ज्या लँग्वेज इथं इंग्लिशच इथं राहू देऊ. तुम्हाला जर इंग्रजी जमत नसेल तर तुम्ही इथून हिंदीसुद्धा लँग्वेज करू शकता. त्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस आल्यानंतर आता आपल्याला आपली बँक, आता जे काही रेशन कार्ड धारक आहे त्यांचं कोणतं बँकेचं पासबुक आहे ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. फॉर एक्झाम्पल तुमचं सेंट्रल बँक असेल तर इथं सी ई एन करा. तर इथं सी ई एन केलं की इथं बँकेचे डायरेक्टली इथं नाव तुम्हाला इथं दिसेल, कोणकोणत्या बँक आहे ते तुम्हाला इथं डायरेक्टली इथं तुम्हाला शो करेल. तुमची जर स्टेट बँक असेल तर इथं स्टेट बँक सिलेक्ट करा, एस टी ई करा. तर इथं एस टी सिलेक्ट केल्यानंतर जी काही बँक आहे ती तुम्हाला दिसेल. इथं एस टी बद्दल कोणते आहे, एस टी ए करा. स्टेट केल्यानंतर तुम्हाला इथं बँकेचे नाव दाख दाखवेल. स्टेट बँक ऑफ इंडिया आपण सिलेक्ट केलं तर इथं दाखवेल तुम्हाला स्टेट बँक ऑफ इंडिया. त्यानंतर इथून तुम्ही जे आहे तुमची कोणती बँक आहे, पोस्ट पेमेंट बँक आहे किंवा कोणती बँक आहे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचे आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया आपली इंडिया आहे तर आपण इथं सिलेक्ट करणार आहे. इंडियन पोस्ट बँक आहे, त्यानंतर एअरटेल पेमेंट बँक आहे, सेंट्रल बँक आहे, युनियन बँक आहे. जे असेल फक्त तुम्हाला दोन तीन अक्षर इथं टाकायचे आहे तर ॲटोमॅटिकली सर्व डिटेल्स इथं येऊन जाईल. त्यानंतर आता ज्या कोणाचं तुम्ही टाकत आहात त्यांचा अकाउंट नंबर टाकायचा आहे तुम्हाला. आता यांचं जे स्टेट बँकेचं आहे तर पुन्हा इथं त्यांचा स्टेट बँकेचा अकाउंट नंबर इथं दोनदा टाकायचा आहे. दोनदा अकाउंट नंबर टाकल्यानंतर इथं जे काही कॅप्चा येईल एस सी आय, तर इथं जे आहे कॅपिटल आहे, स्मॉल आहे, एस, त्यानंतर स्मॉल आहे, त्यानंतर जे एन मोठा आहे, वाय लहान आहे, पुन्हा वाय मोठा आहे. तर हे जे कॅप्चा जर घेत नसेल तर तुम्हाला पुन्हा करायचं आहे. तर इथं दोनदा अकाउंट नंबर इथं आपण टाकून घेऊया. त्यानंतर send O T P on registered mobile number यावरती ज्या तुमचा ओ टी पी इथं सेंड होईल. तर इथं आपण जे आहे टाकून घेऊया दोन्ही जे काही अकाउंट नंबर इथं टाकायचं आणि इथं सेमच टाकायचं आहे.
अकाउंट नंबरसुद्धा आपण इथं टाकलेला आहे. त्यानंतर इथं सेंड ओ टी पीवरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर यांचा जो काही मोबाईल नंबर हे रजिस्टर्ड असेल त्यावरती एक ओ टी पी इथं पाठवण्यात येईल. तर ओ टी पी आपल्याला आलेला आहे. तर ओ टी पी आपण इथून कॉपी, त्यानंतर इथं पेस्ट तुम्हाला ओ टी पी करायचा आहे. तर ओ टी पीसुद्धा आपण इथं टाकलेला आहे. त्यानंतर इथं जर ओ टी पी जर आलेला नसेल, दोन मिनिटांमध्ये एक्सपायर होईल, तर तुम्ही इथून रिसेंड ओ टी पी इथून करू शकता. व्हेरीफाय ओ टी पी या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला पुन्हा आता खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला इथं संपूर्ण डिटेल्स इथं शो करेल की तुमच्या कोणत्या खात्यामध्ये इथं पैसे इथं जमा झालेले आहे. त्यानंतर इथं मी प्रायव्हसीसाठी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे, तर तुम्ही व्यवस्थितरित्या इथून चेक करून घ्या. तर इथून तुम्ही दाखवल्याप्रमाणे इथं तुम्हाला दाखवलेला अकाउंट नंबर तुमचा, त्यानंतर तुमचं डी बी टी कोणतं खातं आहे, त्यानंतर इथं तुम्हाला कोणत्या खात्यामध्ये तुमचे पैसे जमा झालेले आहे, कोणाच्या नावानं आहे, सर्व तुम्हाला इथं शो करेल डिटेल्स. तर तुम्ही इथून डाउनलोडसुद्धा याची जी काही पावती आहे ते रिसिप्ट इथून डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही घरबसल्या चेक करू शकता की रेशन कार्डचे पैसे तुमच्या कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. तुमच्या खात्यामध्ये रेशन कार्डचे पैसे जमा झाले की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर जमा जर झालेले नसेल तर तुम्हाला दुसऱ्या मेथडनुसार कशा प्रकारे चेक करता येईल ते सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला मिळेल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.